नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. मित्रांनो, जर अजूनपर्यंत तुम्ही लिपिक टंकलेखकची ही नोटिफिकेशन बघितलेली नसेल तर तुमच्यासाठी हा एक अलर्ट म्हणून व्हिडिओ मी बनवलेला आहे, कारण की याची लास्ट डेट जी आहे ती 27 ऑक्टोबर 2025 आहे, म्हणजेच उद्याचा दिवस जवळपास याची लास्ट डेट जी आहे ती असणार आहे. त्यामुळे तुम्ही या सुवर्णसंधीचा लाभ जो आहे तो नक्कीच घ्या आणि याचा फॉर्म जो आहे तो नक्कीच फिल करा. तर चला जाणून घेऊया या नोटिफिकेशनबाबत. तर आपल्या telegram चॅनलवर मी हे नोटिफिकेशन जे आहे ते पोस्ट केलेली आहे. तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जा, तिथून आपल्या telegram चॅनलची लिंक दिली आहे, त्या लिंकवर जाऊन आपले telegram channel join करून घ्या. तिथून तुम्ही हे नोटिफिकेशन डिटेलमध्ये वाचू शकता. तर या ठिकाणी आपण मेन मेन पॉईंट बघूया नोटिफिकेशनचे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे ही नोटिफिकेशन जी आहे ती रिलीज करण्यात आलेली होती. यामध्ये चार प्रकारच्या पदांसाठी जी आहे ती भरती होणार आहे. पहिले पद आहे उद्योग निरीक्षक, दुसरे पद आहे तांत्रिक सहाय्यक, तिसरे पद आहे कर सहाय्यक आणि चौथे पद आणि महत्त्वाचे पद आहे लिपिक टंकलेखक. तर अशा प्रकारे टोटल जे आहे ते 938 इतक्या पदांसाठी ही जी आहे भरती ती होणार आहे. आणि यामध्ये सर्वात जास्त पोस्ट्स ज्या आहे त्या लिपिक टंकलेखकच्या आहे, म्हणजेच 852 इतक्या जागा लिपिक टंकलेखकच्या ज्या आहे ते MPSC मार्फत भरण्यात येणार आहे. आणि अत्यंत महत्त्वाचे हे पद या ठिकाणी तुमच्यासाठी होणार आहे. कर सहाय्यकमध्ये सुद्धा 73 जागा या ठिकाणी आहे. तर महत्त्वाच्या दिनांक आपण यामध्ये जाणून घेऊया. अर्ज सादर करण्याचा कालावधी या ठिकाणी होता 7 ऑक्टोबर 2025पासून तर 27 ऑक्टोबर 2025, म्हणजे 27 ऑक्टोबर याची लास्ट डेट असणार आहे. आणि या ठिकाणी आपण उद्या अपेक्षित करू शकतो की याची लास्ट डेट जी आहे ती एक्सटेंड होऊ शकते, परंतु जितक्या लवकर फॉर्म भरता येईल तितक्या लवकर तुम्ही उद्याच फॉर्म भरून द्या, कारण की आपण त्याच्या आशेवर राहू शकत नाही की लास्ट डेट एक्सटेंड होईल. जर नाही झाली तर त्या ठिकाणी तुमच्याच या ठिकाणी नुकसान होऊ शकते. आणि या ठिकाणी तुम्ही चलनसुद्धा भरू शकता स्टेट बँकेद्वारे. आणि चलन या ठिकाणी पेमेंट करण्याची मुदत जी आहे ती 30 ऑक्टोबर 2025 इतकी देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी आपण महत्त्वाचे पॉईंट्स बघूया आणखी. तर खाली स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी आरक्षणा वगैरे बद्दल माहिती दिलेली आहे. यानंतर वेतन श्रेणीबद्दल या ठिकाणी माहिती दिलेली आहे. लिपिक टंकलेखकची जर वेतन श्रेणी पाहतो म्हटलं तर S6च्या अंतर्गत येते आणि 19,900पासून तर बेसिक पेमेंट जे आहे ते या ठिकाणी चालू होते. त्यानंतर कर सहाय्यकचे सुद्धा पद महत्त्वाचे आहे. नंतर पात्रता म्हटलं तर भारतीय नागरिकत्व आणि वयोमर्यादासाठी तुमची वय जे आहे ते 1 फेब्रुवारी 2026पासून कॅल्क्युलेट केल्या जाईल. तर या ठिकाणी वेगवेगळ्या कॅटेगरी वाईज इथे वयोमर्यादा दिलेली आहे. तर किमान वयोमर्यादा या ठिकाणी दिलेली आहे. सर्व पोस्टसाठी किमान वयोमर्यादा म्हणजे कमीत कमी वयोमर्यादा ही 19 आहे फक्त. कर सहाय्यकसाठी 18 ठेवण्यात आलेली आहे आणि कमाल वयोमर्यादा या ठिकाणी सर्वच पोस्टसाठी 38 वर्ष इतके आहे आणि या ठिकाणी मागासवर्गीयांसाठी 43 हे जे आहे ते कमाल वयोमर्यादा आहे, कारण की 5 वर्षाचे त्या ठिकाणी त्यांना आरक्षण मिळते. आणि खेळाडू, माजी सैनिक यांना या ठिकाणी आरक्षणसुद्धा वेगळ्या प्रकारचे देण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी शैक्षणिक अर्हता जी आहे ते पदानुसार वेगवेगळ्या प्रकारची देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी मराठी भाषेचे ज्ञान, पदवी वगैरे तुम्हाला असावी लागते. तर सोबत सोबत या ठिकाणी आपल्याला कर सहाय्यक व लिपिक टंकलेखक या वर्गासाठी आपल्याजवळ टायपिंगचे सर्टिफिकेट असणेसुद्धा आवश्यक आहे. टंकलेखनाचा वेग जो आहे तो कमान 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग 40 शब्द प्रति मिनिट वाले आपल्याजवळ सर्टिफिकेट असावे. एकतर जे जुन्या टायपिंग मशीनवर केलेले सर्टिफिकेट आपल्याजवळ असेल ते पण चालेल आणि संगणकावरील सुद्धा या ठिकाणी आपल्याला सर्टिफिकेट चालणार आहे. तर या ठिकाणी आणखी एक्झाम पॅटर्न बघतो म्हटलं तर सर्व पदांसाठी कॉमन प्री एक्झाम राहणार आहे. म्हणजे या चारही पदांसाठी एकच प्री एक्झाम या ठिकाणी होणार आहे आणि ती परीक्षा जी आहे ती 100 गुणांची असणार आहे आणि त्या मार्काच्या आधारावर तुम्ही कोणत्या पदासाठी इलिजिबल होता त्यानुसार तुम्हाला एक्झाम देता येईल, मेन्स एक्झामचे फॉर्म भरता येईल आणि संयुक्त मुख्य परीक्षा जी आहे ती 400 मार्काची या ठिकाणी राहणार आहे. पूर्व परीक्षेमध्ये क्वालिफाय झाल्यानंतरच तुम्हाला सेपरेटमध्ये मुख्य परीक्षेचा अर्ज करायचा आहे. तर आपण परीक्षा शुल्क बघूया. तर या ठिकाणी परीक्षा शुल्क दिलेलं आहे. ओपनसाठी जो आहे तो प्री एक्झामसाठी 394 इतकी फी आहे आणि मागासवर्गीयांसाठी 294 इतकी फी दिलेली आहे आणि माजी सैनिकांसाठी 44 रुपये इतकी फीज आहे. मुख्य परीक्षेसाठी सुद्धा इथे फी दिलेली आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि ही फीज जी आहे ती नॉन रिफंडेबल आहे, तुम्हाला परत मिळणार नाही. तर ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तुम्ही पेमेंट या ठिकाणी करू शकता. तर या ठिकाणी आपण पोस्ट वाईज किती, कॅटेगरी वाईज किती डिस्ट्रीब्युशन आहे जागेंचे ते या ठिकाणी बघू शकता. उद्योग निरीक्षकमध्ये 9 पदे आहेत, तांत्रिक सहाय्यकमध्ये 4 पदे आहे, कर सहाय्यकची 73 पदे आहे. आणि यामध्ये कॅटेगरी वाईज बघतो म्हटलं तर SCसाठी टोटल 11 वॅकन्सीज आहे आणि STसाठी 19 वॅकन्सी आहे. विजासाठी 2, भजासाठी 2, भज कसाठी 2, भज डसाठी 1, इमा व म्हणजे इतर मागासवर्गीयसाठी 18 पदे, विमाप्रसाठी 2 आणि 8 पदे जे आहे ते सा आणि शै मागासवर्गीयासाठी आहे आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 8 जागा आहे. एकूण आरक्षित पदे 73 इतके आहे. तर अशा प्रकारे 73 पदांसाठी ही जागा आहे, आराखीव पदे या ठिकाणी नाही आहे. लिपिक टंकलेखकसाठी सुद्धा याच प्रकारे तुम्ही बघू शकता 190 पदांकरिता मंत्रालयीन प्रशासकीय विभागात 190 जागा आहे 882पैकी. आणि अशा प्रकारे वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये या ठिकाणी जागेंचे डिस्ट्रीब्युशन जे आहे ते केलेले आहे. तुम्ही डिटेलमध्ये या ठिकाणी पाहू शकता. नोटिफिकेशन डाउनलोड करून आपल्या telegram चॅनलवर तुम्ही जॉईन करून घ्या आणि हे नोटिफिकेशन बघून घ्या. तर आता आपण बघूया एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे. जे लिपिक टंकलेखकसाठी या उद्योग निरीक्षक या ठिकाणी उद्योग निरीक्षक गट क संवर्ग वगळता इतर सर्वांसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आणि महाराष्ट्र शासनाचे पदवीसह समतुल्य म्हणून कोणतीही पदवी मान्य केल्या जाईल. आणि उद्योग निरीक्षक गट क संवर्गाकरता शैक्षणिक अर्हता खालीलप्रमाणे दिलेली आहे. म्हणजे उद्योग निरीक्षकसाठी अलग जे आहे ती अर्हता दिलेली आहे आणि उद्योग निरीक्षक सोडून बाकीच्या सर्व पदांसाठी तुम्हाला पदवी लागणार आहे आणि सोबत सोबत टायपिंगचे सर्टिफिकेटसुद्धा लागणार आहे. आणि उद्योग निरीक्षकसाठी या ठिकाणी सांविधिक विद्यापीठाची अभियांत्रिकीमधील पदवी तुम्हाला लागणार आहे आणि विज्ञान शाखेतील सांविधिक विद्यापीठाची पदवी लागणार आहे. आणि पदविका आणि पदवीच्या शेवटच्या वर्षाच्या परीक्षेला बसलेले उमेदवार पूर्व परीक्षेसाठी पात्र असतील. जे शेवटच्या वर्षासाठी बसलेले आहेत ते सुद्धा या ठिकाणी पात्र असू शकतात. परंतु मुख्य परीक्षेकरता अर्हता प्राप्त ठरल्यास मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी विविध पद्धतीने आवश्यक अर्ज सादर करण्याच्या म्हणजेच तुम्ही जर शेवटच्या वर्षाला असाल तर तुम्ही प्री एक्झाम देऊ शकता, परंतु मुख्य परीक्षेच्या वेळेस तुमचा रिझल्ट लागणे अनिवार्य या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी मराठी भाषेचे ज्ञानसुद्धा असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमच्या शैक्षणिक वर्षामध्ये कधी ना कधीतरी तुम्ही मराठीचे सब्जेक्ट घेतलेले असावे. आणि या टंकलेखनाचे अर्हतासुद्धा दिलेले आहे. तुमच्याकडे मराठी 30 आणि इंग्लिश 40चे टायपिंग झालेले असावे. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता लवकरात लवकर हा फॉर्म तुम्ही भरून टाका, कारण की उद्याची लास्ट डेट आहे. आजच तुम्ही याचा फॉर्म जो आहे तो भरून टाका, कारण की लिपिक टंकलेखकच्या खूप साऱ्या जागा या ठिकाणी MPSC मार्फत भरल्या जातात आणि खूप सुवर्णसंधीही चालून आलेली आहे. आणखी काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याचे उत्तर तुम्हाला नक्की देण्यात येईल. धन्यवाद.